Karjat तालुक्यातील अवळस येथील नेवाळी गावात शासनानं ग्रामस्थांच्या उपयोगासाठी बांधलेले सुलभ शौचालय तोडून गुरचरण जागेत दोन घरं बांधण्यात आली आहेत. आता त्याच ठिकाणी तिसरं घर बांधण्याचा प्रयत्न करण्यात येत असून त्यामुळे गावकऱ्यांचा पूर्वीपासूनचा शेताकडे जाणारा रस्ता अडवला गेलाय. चंदन शिवे कुटुंबाकडून प्रशासनाच्या नियमांना धाब्यावर बसवत हे घर बांधकाम सुरू असल्याचं ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप निर्माण झालाय. या रस्त्याचा वापर शेतकरी पूर्वीपासून करत असून तो अडवल्यामुळे अनेकांना शेतकामासाठी अडचणी येत आहेत. स्थानिक ग्रामस्थांच्या मते संबंधित व्यक्तीवर कोणतीही कारवाई होत नसल्याचं पाहता तो काय प्रशासनाचा जावई आहे का, असा प्रश्न ग्रामस्थ विचारतायत. नेवाळी ग्रामपंचायत हद्दीतील पासष्ट गुंठ्यांच्या राखीव गुरचरण जागेवर या व्यक्तीनं याआधी दोन घरं उभारली आहेत. आता तिसरं घर बांधण्यासाठी शासनाच्या निधीतून उभारलेले शौचालय रातोरात पाडून शेतकऱ्यांचा रस्ता अडवण्यात आलाय. ग्रामस्थांनी याबाबत ग्रामपंचायतीकडे लेखी तक्रारही दाखल केली आहे. मात्र दोन वर्षांनंतरही प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केलेली नाही.
नमस्कार सर्वांना. आमच्या नेवाली गाव नेवाली गावातील बीड ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील आमचं नेवाली गाव आहे आणि त्या नेवाली गावामध्ये गुरचरण जागेचा विषय आहे. गुरचरण जागेमध्ये हा जो प्रफुल्ल चंदन शिवे यांनी घर बांधायला घेतलेला आहे आणि तो आमच्या शेतकऱ्यांच्या रस्त्यावर लगत बा बांधायला घेतलेला आहे. तर आम्हाला शेतकऱ्यांकरता रस्ता नाही आहे, तर आम्ही त्या घराविषयी त्याची ऑल रेडी दोन घरं आहेत, हा तिसरा घर आहे. तर त्याच्या घराविषयी आम्ही त्याला सांगितलं, बाबा इथे घर बांधू नको, तिसरा घर तुला बांधायचं तर मागे तुझा परिसर आहे तिथं तू घर बांधू शकतो. परंतु त्यांनी कुठल्या परिस्थितीत आमच्या संपूर्ण ग्रामस्थांची दाद घेतली नाही. संपूर्ण आमचे ग्रामस्थ जाऊन त्याची विनंती केली, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचे आम्हाला आमचा म्हणजे अपमानच केला, ऐकलं नाही. आणि नाविलाजाने मग आम्ही त्याला सांगितलं, बाबा आपण आपल्या गावात राहायचं आहे, आपण एकोप्याने राहतो, एवढ्या वर्ष लहानाचं मोठं झाले सगळे काय, आणि कोणाचा भांडण तंटा नसताना तू असं काय सर्व ग्रामस्थांचं ऐक, कुणाला वेडावाकडं काय बोलू नको, आपला आहे, तुला आम्ही घराला विरोध करत नाही, परंतु घर जो परिसर मागे आहे तुझ्या घराच्या मागे तिथं तू घर बांधू बांधू शकतो. पण त्यांनी आमचा कुठल्याही प्रकारे ऐकलं नाही. त्यांनी बोललं तुम्हाला काय करायचं ते करा.
आणि आम्ही अधिकाऱ्यांना बोल बोलायला गेल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं का आम्हाला वरनं प्रेशर आहे, त्याच्यामुळे आम्ही काय केले नाही. पण हा दबाव कुणाचा आहे त्या अधिकाऱ्यांनी सांगावा आम्हाला.
प्र- नेवाली गावामध्ये प्रफुल्ल प्रवीण चंदन शिवे यांनी जे घर बांधलेलं आहे त्यामुळे पूर्ण ग्रामस्थांची अडचण झालेली आहे. तिथे शेतीचा पूर्ण रस्ता बंद झालेला आहे आणि त्यांनी जे सरकारी जे शौचालय होतं ते शौचालय पूर्ण अ, जमीनदोस्त केलेलं आहे आणि आता तिथे जा लोकांना जाण्याची पूर्ण अडचण झालेली आहे. जे शौचालय क- हे झाल्यामुळे रोज लोकांना रस्त्यावर जावं लागतंय.
त्याच्यामुळे तो रस्ता त्यांनी पूर्ण मोकळा करावा. घर बांध त्यांनी जे घर बांधलंय ते घर बांधलंय ते पूर्ण तोडावं, कारण शेतकऱ्यांना ट्रॅक्टर जातो, शेतकऱ्यांच्या पूर्ण गाड्या जातात आणि पर्यायी मार्ग म्हणून तो एकच रस्ता आहे. आणि आजूबाजूला जे पार्टीवाले त्या पार्टीवाल्यांनी जर कंपाऊंड घातलं तर गावकऱ्यांचा पूर्ण रस्ता बंद होईल.
माझे नाव भालचंद्र मुसलम बिरसे. मी ग्रामस्थ, नेवाळी ग्रामस्थ, नेवाळीमध्ये राहतो. हे जवळजवळ माझे सत्तर सदुसष्ट वय झाले. ही परंपरातील रस्ता आहे आणि त्याला वारंवार सांगून त्यांनी हा रस्ता अडवला आहे. खूप या एका माणसाने जर गावाला ऐकत नाही, शासनाला प्रत्येक वारंवार तक्रार केली तरी त्याला काही त्याच्यामध्ये तथ्य घेतलं नाही, वारंवार आम्हाला सोडलं. त्याची तुम्ही दखल घ्या, बस, बाकी काही नाही.
चार महिन्यांपूर्वी संबंधित बांधकामकर्त्याला दोन नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या, परंतु त्या जुगारल्या गेल्या. ग्रामस्थांनी आरोप केलाय की ग्रामसेवक गोसावी यांच्यावर देखील राजकीय दबाव आहे, त्यामुळे ते कोणतीही कारवाई करत नाहीत. तर गोसावी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की वरिष्ठांशी चर्चा करून लवकरच कारवाई केली जाईल. दरम्यान ग्रामस्थांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांची भेट घेऊन पंचवीस जूनपर्यंत कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाला बसण्याचा इशाराच दिलाय. यावर पाटील यांनी ग्रामपंचायत कायद्यानुसार पोलीस बंदोबस्त मागून कारवाई करू असं आश्वासन दिलंय. या संपूर्ण प्रकरणात घरकुल योजनेच्या नावाखाली गुरचरण जागेवर अतिक्रमण, शासनाच्या निधीतून उभारलेले शौचालय तोडणे, झाडांची विनापरवानगी कत्तल करणं आणि गावकऱ्यांना वेठीस धरणं असे गंभीर आरोप होत आहेत. त्यामुळे पंचायत विभाग आणि प्रशासन याकडे कोणती भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, Karjat.